नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि या प्लॉटला आज एक्क्याण्णव दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे. तर तुम्ही बघत आहे व्हिडिओमध्ये एक्क्याण्णव दिवसात आपला हरभरा पूर्णपैकी भरलेला आहे आणि सोंगणीकडे जात आहे. शेतकरी मित्रांनो, हे बघा, तुमचाही प्लॉट असाच आलेला असेल. बराचसा भाग आपला अर्ध्या वावरात पिवळा पडलेला आहे आणि काही हरभरे आपल्याला झाडाचे काही असं दृश्य दिसत आहे की सोंगावे लागते. तर मी सांगितलं होतं की आपला हरभऱ्याचा कालावधी एकशे पाच ते एकशे दहा दिवसाचा असतो आणि शंभर दिवसात पूर्ण आपला हरभरा भरून येतो. शेतकरी मित्रांनो, पा आज तशीच पोझिशन झालेली आहे. आज या प्लॉटला एक्क्याण्णव दिवस पूर्ण होताच, म्हणजे जसजसे दिवस होत होते तसतसे आपला प्लॉट सोंगणीकडे येत होता. हरभऱ्याचा कालावधी जास्तीत जास्त एकशे दहा, एकशे पाच, एकशे दहा बस. एकदमच भारी जमीन असेल आणि तुमचं जर पाणी व्यवस्थापन थोडंसं पाणी जास्त झालेलं असेल हरभऱ्याला तर एकशे दहा ते एकशे पंधरा शेतकरी मित्रांनो. मग तर ते जास्त पाणी झालं तर मग एकशे वीसही घेते ते, काही मग नाही येल्या येल्या गेला मग समजायचा तो हरभरा. तर बेस्ट क्वालिटी हरभरा कालावधी आहे एकशे पाच ते एकशे दहा शेतकरी मित्रांनो. जसा माझा हरभरा पा एक्क्याण्णव दिवस पूर्ण होत आहे आणि बरोबर तो शंभर दिवसाचा झाला की पूर्ण शेतामध्ये आपल्याला अशी अवस्था दिसेल शेतकरी मित्रांनो. आता जर जसजसे हे बघा, हे सोंगणीकडे आलेलं आहे, हे बघा पूर्ण एक सोय सोंगायला येईल शेतकरी मित्रांनो. ह्या माझा हरभरा बघा, बरेचसे शेतकऱ्यांचे हरभरे आता सोंगणीला आलेच असतील शेतकरी मित्रांनो. आणि मला कमेंट पण येत आहे की माझा हरभरा शंभर दिवसाचा आहे, अजून काही हिरवा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तो असं आपण लक्षात येईल की तो हरभरा येल्या गेल्या असू शकते किंवा पाणी जास्त झालं किंवा चांगलाही असू शकते. दोन तीनही कंडिशन आहे शेतकरी मित्रांनो. पण आज माझ्या हरभऱ्याला एक्क्याण्णव दिवस पूर्ण होत आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला हा हरभरा कसा वाटला बघा. आणि ज्या शेतकऱ्यांनी आता पाणी दिलेलं असेल, पंच्याऐंशी ऐंशी दिवसात पाणी दिलेलं असेल ना, त्यांचा हरभरा शेतकरी मित्रांनो आता हिरवा पडलेला असेल. हिरवा पडून तो थोडासा भुरकट कलरचा आला असेल, काळपट भुरकट कलरचा, आणि फुल आले असेल एक दोन, तो पण येईल लवकर शेतकरी मित्रांनो, लवकर येईल तोही. हे बघा, आता थोडे दिवस, आता एक्क्याण्णव दिवस झाले आहे, बस इथून अजून पंधरा दिवस शेतकरी मित्रांनो, पंधरा दिवसात आपली गंजी लागून जाणार बस. कारण की वातावरण थोडंसं इथून ढगाळ वातावरण आहे समोर शेतकरी मित्रांनो, ऊन टेम्परेचर कमी होतं, ढगाळ वातावरणामध्ये ऊन लागत नाही. तर समोर दहा बारा तारखेच्या पाणी सांगितलेलं आहे शेतकरी मित्रांनो, येऊ शकते नाही येऊ शकत हे समोरचं पोझिशन माहीत नाही. पण आज आपला हरभरा चांगल्यापैकी भरण झालेली आहे शेतकरी मित्रांनो. मला पण कवर केलेला आहे. हे बघा, भरण ठच झालेली आहे. तुम्ही कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो की तुमची भरण कशी झालेली आहे. भरण आवश्यक आहे नाही का? तर मला प्रत्येकजण विचारत असतात की किती उत्पन्न होईल, किती ॲव्हरेज लागेल. हे बघा, शेवटी अंदाजच आहे. मी अंदाजानुसारच सांगतो किती होईल, काय होईल, कारण की समोर कसं वातावरण राहते, काय राहते हे कोणालाच माहीत नाही शेतकरी मित्रांनो. खरा ॲव्हरेज मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलेला होता. ज्या दिवशी गंजी लागन आणि ज्या दिवशी पूर्ण पोते भरण, मी सांगणार का इथले पोट्टे भरले आहे, इथले साठ कि साठ किलोचा एक कट्टा, इथले कट्टे भरले तर इथला ॲव्हरेज शेतकरी मित्रांनो, तो खरा ॲव्हरेज, तो आपला घरचा ॲव्हरेज. आता सांगून काही फायदा नाही, पण एक अंदाज असतो आपला, एक ॲनालिसिस असतो दरवर्षीप्रमाणे की बा आता आपला माल आहे, आता कोण्या अवस्थेत किती ॲव्हरेज, आता किती ॲव्हरेजचा माल आहे. तर मी सांगतो शेतकरी मित्रांनो, माझ्या शेतामध्ये सध्यास अकरा ते बारा क्विंटलचा एकरी ॲव्हरेज आहे शेतकरी मित्रांनो. मीडियम लागवडी आहे, जास्त मेलाई पण नाही आहे. आणि हा झाडाची हाईट शेतकरी मित्रांनो आपल्या टोंगो टोंगो वाढ झालेली आहे शेतकरी मित्रांनो. तिथे तर टोंगायाच्या वरवर झाला आहे दुबार पेरणीचा. तर अशा पद्धतीचा आपण ॲव्हरेज सांगू शकतो शेतकरी मित्रांनो. तर खरा ॲव्हरेज, पक्का ॲव्हरेज आपल्याला तवाच सा मिळेल की आपला किती पिकला हरभरा तवाच मिळेल, जेव्हा आपण काढू तवा. कारण की आता बऱ्याचशा गोष्टी आहे, बऱ्याचशा अडथळी येतात आपल्याला सोंगणीसाठी. सोंगताना आपला माल पण गळतो, त्याच्यात पण तूट होते शेतकरी मित्रांनो, नाही का? आणि जर अकव अवकाळी पाणी आला तर तू विचारूच नका मग. तर आता सध्याच्या पद्धती पद्धतीमध्ये आपला माल अकरा ते बारा क्विंटलचा आहे शेतकरी मित्रांनो एकरी. हो, कारण की आपल्या हरभऱ्याला आठच्या वर सिरीज आहे हा, इथे सहापासून तर आठच्या वर, म्हणजे चांगली सिरीज आहे शेतकरी मित्रांनो. आणि पूर्ण घाटे शेंड्यापर्यंत पकलेले आहे. हे बघा, आता हे जर झाड पाहतो म्हटलं तर हे बघा नाही का, पूर्ण झाड पकलेलं आहे. पहिले हिरवगार दिसत होतं, तर मोठं दिसत होतं, बहरलेलं. आता ते चिमलेलं म्हणजे वाहत येऊन राहिलं तर लहान दिसते शेतकरी मित्रांनो, मोठं झाड लहान दिसते. हे बघा सिरीज बघा, सहा सहाची आठ आठची शेंड्यावरचे घाटे वाढलेले आहे आता. म्हणजे ओल थोडीशी कमी पडली, इकडे मुरमाटी आहे. भरण बघा शेतकरी मित्रांनो, हे बघा भरण, भरण पण चांगली आहे, वाळलेला घाटा आहे. हे बघा, हे बघा, ह्या अजून वाढणार शेतकरी मित्रांनो. भरण ठस आहे आणि पॉश आहे भरण, चिरमुटलेले दाणे नाही आहे, नाहीतर चिरमुटलेले दाणे राहतात त्याच्यात ॲव्हरेज आपला घटतो शेतकरी मित्रांनो. तर नक्की कमेंट करून सांगा माझा हे एक्क्याण्णव दिवसाचा प्लॉट तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, नक्की कमेंट करा, नाही का. बघा कसा वाटला या, आता इकडे हिरवा आहे, ह्या पण येऊन जाणार शेतकरी मित्रांनो. जसजसे दिवस होणार तसतसे आता फास्ट येईल, कारण की गॅस जशी जशी जमिनीमधला ओलावा कम कमी होतो, जसजशी गॅस निघत जाते जमिनीमधली तसतसं ओलावा या कमी होत जातो आणि आपला हरभरा सोंगणीकडे येतो. आता पानं पिवळे पडायला लागलेलं आहे. हे बघा, फक्त इकडला हरभरा येणार नाही शेतकरी मित्रांनो, कारण की इकडे लेट पाणी गेलेलं होतं आपलं. या हरभऱ्याची कंडिशन इथली बेकार होती पहिले की आपल्या हिरीचं पाणीच नव्हतं पुरत शेतकरी मित्रांनो. ते मी व्हिडिओ बनवलेच नाही, कारण की आपला हरभरा निघालेच महिना लागला, ह्या पूर्ण हरभरा निघालेच महिना लागला शेतकरी मित्रांनो. हे मेन कंडिशन आहे आपली. ते काही व्हिडिओ मी बनवले नाही, कारण की वावर काही व्यवस्थित दिसत नव्हतो. एक पट्टी तिथं निघाली, एक पट्टी इथं निघाली, काही ओलीनच निघाला, अशी अवस्था झाली होती. म्हणूनच आता इकडे तुम्हाला फुल दिसत असेल न माल दिसत असेल. हे बघा, पहिले तो मोठा दिशे, ह्या लहान दिशे. हे बघा, इकडे पण माल पकडलेला आहे आणि इकडे पण टाले टाले पडलेला आहे. आपला हरभरा एक सो येणार शेतकरी मित्रांनो. तो तीन एकराचा प्लॉट पहिले येणार, ह्या दोन एकराचा प्लॉट नंतर येणार शेतकरी मित्रांनो. अशी कंडिशन आहे एक्क्याण्णव दिवसात आपल्या हरभऱ्याची. तुमची कशी कंडिशन आहे शेतकरी मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. आपल्या ही चॅनलला आणि आपल्या माती आपले लोकला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा शेतकरी मित्रांनो. आता पहिले नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया.